तर हाय गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉग मध्ये. तर आपण पाहू शकता, आम्ही जात आहोत मगरपट्ट्यात. तर मयूर भाऊ पडे यांनी आणली आहे आज महिंद्रा X U V three hundred. तर ड्रायव्हिंग करत आहे स्वतः अजय भाऊ नरसिंगे व मागच्या सीटावर बसला आहे श्रेयस व स्वतः मी, म्हणजेच तुमचा सर्वांचा लाडका Akshay Narsinge व्लॉगर. आपल्या व्लॉगचं नेम आहे अक्षय व्लॉग बारा. तर पाहू शकता, क्वालिटी थोडी खराब येत आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. तर जाणार आहोत आपण मगरपट्ट्यात.
तर अ, तुम्हाला दिसत असेल, मयूर सरांची चालू आहे अर्जंट मीटिंग व त्याला ऑफिसमधून सारखा कॉल येत आहे व तो कॉल कंटिन्यू करत आहे. तर असो, पुढे करूयात आपण कंटिन्यू व्लॉगमध्ये. आपण फायनली पोहोचलो आहोत मगरपट्ट्यामध्ये व आपण आहे सीझन मॉलच्या बॅक साईडला. ओके, सर्व व्लॉग पहा, तुम्हाला पाहायला मिळेल.
अजय दादा, होम बटन वर दाब रे.
माझी सोन्याची.
हा हा हा
आता अध्यक्ष मयूर भाऊ पडे कसा शिकत आहे गाडी.
थांबा.
हा, चालवतोय हळूहळू. हा, येते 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 त्याला गाडी, शिकतोय तो. हे पहा, खूप क्वालिटीमध्ये विषय होतोय आणि मला खूप प्राऊड फील होतोय तो गाडी चालवतोय. तर हळूहळू हॉर्न द्या.
ब्रेक, ब्रेक. पहिलं ब्रेक मारायचा, नंतर क्लच दाबायचा लगेच.
ओके.
ए यार, आता थांब. जाऊ दे, चल.
अध्यक्ष व्यवस्थित गाडी चालवत नसल्यामुळे शेवटी राग मला आला राग व मीच घेतली गाडी चालवायला. तर अ, आजच्या व्लॉगला इथेच करूयात एंड. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you, bye bye, good night, have a nice day.